Audio Jungle. Audio Jungle.
Bhiwandi शहरातील गैबीनगर परिसरातील या कंपाऊंड येथे पहाटेच्या सुमारास भंगार गोदामाला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण भंगार साहित्य जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे समजते. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. घटनेची माहिती मिळताच भिवंडी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र गोदामातील सर्व भंगार साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. पोलिसांनी आग लागण्याचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.